नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. सार्वजनिक आरोग्य विभागाकडून वैद्यकीय शिक्षण विभागाकडे हस्तांतरित केलेल्या शासकीय रुग्णालयासंदर्भात ABP बँकेकडून निधी उपलब्ध करून देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित विभागांना निधीचा योग्य वापर करून नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने हाती घेण्याच्या सूचना दिल्या. या बैठकीला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह संबंधित खात्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर सांगली राष्ट्रीय महामार्ग एन एच एकशे सहासष्ट भूसंपादन प्रक्रियेतील समस्याबाबत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक संपन्न झाली. कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गातील भूसंपादनाची चोकाक ते अंकली दरम्यान थांबवण्यात आलेली प्रक्रिया सुरू करावे असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. या बैठकीस पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने यांच्यासह प्रमुख मान्यवर आणि महसूलचे अधिकारी उपस्थित होते. महिलांच्या विकासाकरता विविध योजना राबवण्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन करण्यात आल्या. या समितीची बैठक छत्रपती शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी महिलांच्या संरक्षणासाठी हुंडा निर्मूलन, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण, देवदासी प्रथा निर्मूलन यांसारख्या घटनांबाबत महिलांनी आवश्यक मदत टोल फ्री क्रमांकावर माहिती देऊन तक्रार करावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. या बैठकीला जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, पोलीस उपाधीक्षक मृत्युंजय हिरेमठ यांच्यासह महिला आणि बालकांविषयक काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याला बुधवारी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केला. मात्र कागदपत्रांची पूर्तता वेळेत न झाल्यानं बुधवारचा त्याचा मुक्काम कळंबा कारागृहातच होता. आजही शासकीय सुट्टी असल्यानं त्याचा मुक्काम ही कळंबा कारागृहातच असणार आहे. फिर्यादी आणि साक्षीदारांवर दबाव न टाकणे, तपासासाठी पोलिसांनी बोलावल्यावर येणे आणि पन्नास हजार रुपयांचा जात मुचलका या तीन अटींवर त्याला हा जामीन मंजूर करण्यात आला. पेठवडगावमध्ये मध्यवर्ती ठिकाणी मगरीचा वावर असल्याचं गेल्या काही दिवसांपासून दिसून येते. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर नगरपालिका प्रशासनाकडून मगर शोधण्याची मोहीम राबवण्यात आली होती, परंतु प्रशासनाच्या या प्रयत्नाला यश आले नाही. याच पार्श्वभूमीवर फलकबाजी करत आज काही सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते यांच्याकडून मगरीचा वाढदिवस साजरा करत अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुमेध कांबळे आणि आणि सुशांत खिलारे यांनी.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे एक बघू शकताय, हा बंद पडलेला एक नळ कारखाना आहे आणि या नळ कारखान्यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की यामध्ये मगरीचा वावर आहे आणि या मगरीचा खूप वेळा तक्रार केलेला आहे आणि वारंवार तक्रार करूनही अ, लोकांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे आणि मगर पकडण्यात अ, प्रशासनाचे अपयश आलेले आहे आणि त्यामुळे आज काही सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांनी रस्त्याचे नामकरण केलेले आहे आणि या रस्त्याचे नामकरण मगरपट्टा असे केले गेलेलं आहे आणि सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांनी मगरीचा वाढदिवस साजरा करून एक अनोखे आणि वेगळ्या पद्धतीचे आंदोलन केलेले आहे. आंदोलनात सांगितलेले आहे की आता जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन अनेक तीव्र पद्धतीचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला.
पिंपरीत विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अजित पवार यांनी कालही आम्ही शरद पवारांना दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं म्हटलं. तर देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखा नेता लाभला आहे, त्यांच्या पाठीशी राहण्याचा हा निर्णय घेतला आहे असं अजित पवार यांनी सांगितलं. त्यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता असल्याच्या चर्चेला पुन्हा उधाण आले.
पक्षाचा कार्यक्रम असल्यावर काय सांगायचं ते सांगतील, नाहीतर अरे बरोबर आहे बाबा, आज Mahayuti आहे, त्याच्या संदर्भात प्रत्येकाने आपापलं काम करावं, ते त्या त्या त्यावेळेस काय सांगायचं ते सांगेल. खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो. विलास लांडे, खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो, कामयाबी शोर मचाएगी. जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर, यानी तुम्ही कामयाबी, तुमची कामयाबी शोर मचाएगी, जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर. हे तेव्हा होतं त्याच्या संदर्भातली मेहनत घ्यावी लागती, अंजाम त्याला द्यावा लागतो. नाहीतर इथं कितीतरी जण म्हणत होते, ती पंडित गवळी पण ते कानात येऊन, दादा विलास कुणाकडे हो, कुठे पंडित कुठं? तर मी म्हणलं ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, आणि काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय, आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो, परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
पक्षाला अडचणीत आणणारी विधाने करणाऱ्यांची मंत्रिपदे काढून घेतले जातील असा सज्जड इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला. देवगिरी निवासस्थानी झालेल्या पक्षाच्या आमदारांच्या साप्ताहिक बैठकीत उपमुख्यमंत्री पवार यांनी यावरून नाराजी व्यक्त केली. एकदा दोनदा चूक झाली तर समजावून घेऊ, मात्र तिसऱ्या वेळी चूक झाल्यास माफ करणार नाही अशा शब्दात त्यांनी उपस्थितांना ठणकावलं. सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख आरोपी तहव्वूर राणाला आज भारतात आणले. एन I A आणि गुप्तचर संस्था रॉ यांचे संयुक्त पथक बुधवारी एका विशेष विमानानं तहव्वूर सोबत रवाना झाले. त्याला कडक सुरक्षेत अमेरिकेतून भारतात आणले गेले.
त्यानंतर राणाला बुलेट प्रूफ कारमधून एन I A मुख्यालयाकडे नेले जाणार असल्यानं मुख्यालयाकडे जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केला. राणाच्या चौकशीची जबाबदारी एका मराठी I P S अधिकाऱ्याकडे सोपवण्यात आली आहे. एन I A मुख्यालयात तहवूर राणाची अनेक मोठे अधिकारी चौकशी करू शकतात. त्याच्याकडून फक्त सव्वीस अकराच नाही तर अनेक दहशतवाद्यांसंदर्भात माहिती मिळण्याची शक्यता आहे. शिर्डीत काही दिवसांपासून भिक्षेकरी धरपकड मोहिमेत ताब्यात घेतलेल्या पन्नास जणांपैकी चौघा जणांचा जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. त्यामुळे ही कारवाई वादाच्या भोवऱ्यात सापडली. संतप्त नातेवाईकांनी दोघा जणांचे मृतदेह अँब्युलन्सद्वारे थेट शिर्डी पोलीस ठाण्यासमोर आणून एकच आक्रोश केला. आमची माणसं परत द्या, आम्हाला न्याय द्या अशी मागणी यावेळी मैतांच्या नातेवाईकांनी केली. तर माझा बाप भिकारी नव्हताच असं म्हणत मैताच्या मुलीने पोलीस ठाण्यासमोर टाहो फोडला. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना स्टारर छावा सिनेमा फेब्रुवारी महिन्यात प्रदर्शित झाला. गेली दोन महिने हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर राज्य करत आहे. बॉक्स ऑफिसचा गड पार केल्यानंतर आता चित्रपट ओटीटीवर राज्य करायला येणार आहे. छावा सिनेमाची ओटीटी रिलीजची तारीख समोर आली आहे. नेटफ्लिक्स या ओटीटी प्लॅटफॉर्मवर छावा सिनेमाच्या ओटीटी रिलीज संदर्भात अपडेट देण्यात आली आहे. नेटफ्लिक्सच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर छावाची रिलीज डेट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टनुसार छावा सिनेमा येत्या अकरा तारखेला ओटीटीवर प्रदर्शित होणार आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.